Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज खूप लवकर उठले होते मी. लवकर नाही म्हणू शकत, पण उठले होते जरा आज अर्धा तास लवकर उठले होते, कारण मला थोडंसं साफसफाई करायचं होतं. मग अगोदर कोमट पाणी घेतलं. कोमट पाण्याशिवाय माझा दिवस चालू नाही होत. आणि मग अंथरुणं वगैरे काढली. तर आम्ही दोघेजणी सेपरेट सेपरेट झोपतोय because of आमचं भांडण. त्यामुळे म्हणजे मी काल रात्री रागा रागात आले निघून, म्हटलं झोप तुझं तू. आवाज कमी करत नव्हता मोबाईलचा. आणि मला लवकर झोपायला लागतं, कारण मला सकाळचं उठायला लागतो. तोच डायरेक्ट मी कामावरती जायच्या अगोदर उठतो मला सोडवण्यासाठी 10 वाजता, आणि मला लवकर उठायला लागतं. त्यामुळे मग मी लवकर झोपते, तर झोपत नाही लवकर. आणि मोबाईलसुद्धाही करत नव्हता आवाज कमी, म्हणून मी राग राग उठून आले होते. मला आत्ता कुठंतरी सवय लागायला लागली, नाहीतर मला अगोदर अशी सवय होती, मला रोहितचा हात उशाला घेतल्याशिवाय झोपच लागायची नाही. मला त्याच्या हातावरती डोकं ठेवूनच झोप लागायची. सवयच होती ती पहिल्यापासून. पण आता अलीकडं अलीकडं ती सवय मी मोडत आहे, कारण रोहित खूप भाव खातो. त्यामुळे म्हटलं आता त्याची लय लतच लावायची नाही, जेणेकरून त्याला हे माहीत झाले की बाबा हे आपल्याशिवाय राहत नाही, हिला आपल्याशिवाय करमत नाही. त्यामुळे तो जास्त भाव खातो आणि माझ्याशी बोलणं बंद करतो. आठवडा आठवडा बोलत नाही आणि मला करमत नाही. मी एकटी पडते घरामध्ये आणि तो त्याचा खूप पुरेसा फायदा घेतो. म्हणूनच आता मी पण माझ्या सवया जरा ही करणार आहे, सवया लावतीये. नाहीतर मला ना त्याच्या खांद्याशिवाय झोपच लागायची नाही. आणि हे खरं आहे, रियालिटी आहे, अजिबात नाही. पण आता मी बदलते त्या सगळ्याच सवयी. तर महाशिवरात्र होती, त्यामुळं इकडं साफसफाई करत होते मी. Because of मला सण वगैरे असलं की असं सगळं क्लिनिंग व्यवस्थित लागतं त्या. आणि आज वर्कआउट पण केला नाही, कारण मग म्हटलं की नाही क्लिनिंग करावी म्हणून आज वर्कआउटला सुट्टी घेतली. मला धुळीची ॲलर्जी असल्यामुळे ना धूळ वगैरे गॅलरीमध्ये खूप बसते बाहेरची, आणि खूप जास्त हे झालेलं होतं जाळ्या वगैरे वरच्या साईडला, त्या सगळ्या क्लीन केल्या. तरी मी सारखी क्लीन करतच असते गॅलरी. किती 10 ते 15 दिवस झाले असेल मी पूर्णपणे गॅलरी धुवून काढलेली, तरी पण परत नाही आहे तशी झालेली होती. आणि धुळ्याने मला लगेच शिंका वगैरे होतात. त्यानंतर इकडं फरशी वगैरे पुसून घेतली. पाणी आलेलं होतं. पाणी यायच्या अगोदर आज मी फरशी वगैरे पुसलेली, कारण म्हटलं पाणी आलं की परत मी पाणी पण भरायला लागतं ना. आता आम्हाला पाणी एकच टाईम येतं आहे, संध्याकाळचं येतं किंवा सकाळचं येतं असं होतं आहे. सकाळचं तर शक्यतो आता बंदच झालं आहे पाणी सध्या तरी, त्या दिवशी तरी आलं होतं. पण संध्याकाळचं एकच टाईम पाणी यायला लागलं आहे, कारण उन्हाळा आता चालू झाला आहे, त्यामुळे पाण्याचा खूप प्रॉब्लेम येतो. तुम्ही सर्वजण विचारता तुझ्या घराला रेंट किती आहे काय, पण हा लय मोठा प्रॉब्लेम आहे पाण्याचा तिथं, कारण पाणी खूप कमी येतं आणि मग भरून ठेवावं लागतं. म्हणजे भरलं नाही एकदा की काय नाही येत प्रॉब्लेम, पण आपण जागेवरती असतो नसतो, आपल्याला कामधंदा आपलं बघायचं असते, त्यात त्या पाण्याचा कुटाणा, पाणी येतच नाही ना. आता तर एकच टाईम येतं आहे, अगोदर तरी 2 टाईम यायचं, आणि ते पण येतं 15-20 मिनटं. आणि रोहितला उठ बोललं तर त्या उठत नाही. मग मला सगळं स्वयंपाक किचनमधलं पण करायला लागतं आणि ते पाणी पण भरायला लागतं.
मग माझी लई धावपळ धावपळ होती, इकडं पळत तिकडं पळत. त्यानंतर इकडं बटाटे उकडायला टाकले आणि आंघोळ करून घेतली, कारण म्हटलं तोपर्यंत बटाटे शिजतील, नाहीतर परत खूप धावपळ होते. आणि त्यातून आमचा एक गॅस लीक झाला आहे, तो चालतच नाही, त्यामुळे एकाच गॅसवर सगळं करायला लागतं. तर फ्रेंड्स, आत्ता 8:30 वाजून गेलेत आणि आत्ताशी माझे कामं झालेत. अजून खिचडी परतायची, देवपूजा करायची. तर साडी घालाय म्हटलं, आज महाशिवरात्री, त्यामुळं साडी घालत आहे मी. आणि मला वाटतं हीच साडी मी 4-5 वेळा दिसल्या असेल, पण माझ्याकडे अशा सिल्क साड्या एवढ्या नाहीच आहे आणि ज्या एक दोन आहेत त्या खूप अशा मग हे आहेत, त्यामुळं अशा रेग्युलरसाठी तर नाहीच अशा की बाबा घालू शकाल मी, त्यामुळे हीच रिपीट करते. दुसरी एक आहे पण नको आता ती. अरे यार, साडीला बघा काय लागले, हे लिपस्टिक मीच पुसलेली आहे, अशी रदळली. काय झालं त्या दिवशी काही सापडत नव्हतं म्हणून मी पुसली. पदर आहे, पदर I think, हां पदर आहे, जाऊ दे पदर तर आहे. त्यानंतर इकडे मी साडी घालायला घेतली. साडी नेसणं हा माझ्यासाठी खूप मोठा टास्क असतो, म्हणूनच मी सिल्क साडी काढली होती. तर साडी जरा मी धुतली नव्हती, त्यामुळे थोडीशी मळकट मळकट दिसत होती असं आमच्या कामावरचा पूर्ण स्टाफ मला बोलला. पण कसं झालं होतं, मी बाहेर नव्हती घातली, घरामध्येच साडी घालून घालून रील्स वगैरे बनवताना मळवून टाकली होती. मी बाहेर फर्स्ट टाईमच साडी ही घातलेली आहे. आणि हो, एकदा लास्ट टाईम पण आम्ही कुठल्या तरी देवाला गेलेलो, म्हणजे काहीतरी सणच होता, त्यावेळेस एकदा घातलेली. मग आत्ता धुतली तिला, म्हणजे मी साड्या शक्यतो धुत नाही जास्त, जर खराब झाल्या तरच. त्यानंतर मी साडी नेसली आणि इकडे देवपूजा करायला घेतली. म्हटलं देवपूजा केली की जरा कसं घर पण प्रसन्न होईल त्यामुळे. आणि आमची एक मी ह्याच्यातून आणली होती बघा तुळशीबागेतून समई, ती पूर्णपणे गळते, वरती तेल टाकलं की खालून ते गळतंय, म्हणून ही मी नवीन आणलेले. नवीन आणलेले म्हणजे माझ्या बहिणीने दिले मला. मग बहिणीनेच तांब्या दिलेला आहे, वाटी दिलेले, तर ते सगळं माझ्या माहेरचं सामान आहे, माहेरवरून आले असं म्हणेन मी. आणि त्यानंतर मग इकडं देवाला समई वगैरे लावली, अगरबत्ती वगैरे, आणि त्यानंतर मग खिचडी करण्यासाठी गेले किचनमध्ये. धूळ वगैरे झाडली, सर्दी झालीच.
तुम्ही सर्वजण मला म्हणजे कमेंट्स केली होती लास्ट टाइम मी खिचडीचा व्हिडिओ टाकला ना त्यावरती की काय बटाटे उकडून नको टाकत जाऊ, खिसून टाकत जा कच्चे. पण मी एक ऑब्झर्व केलंय, बटाटे जेवढं खिसून टाकले ना तर चिकटच होती माझी खिचडी, असा गोळा होतो तयार, सुट्टी होत नाही. का बटाटा जास्त टाकल्यामुळे तसं झालं तर काय माहिती, पण सुट्टी तर नव्हती झाली. मी व्हिडिओ शूट करून ठेवलाय कारण गॅस संपलेला, त्यामुळे मी खिचडी नाही म्हणजे रोहितने चिकन खाल्लेलं दुसऱ्या दिवशी पण, मग मी माझ्यासाठी शाबू तांदूळच भिजू घातलेलं, म्हटलं खिचडीच न्यावी डब्याला, पण गॅस संपला त्यामुळे मी सकाळची नाही केली आणि मग संध्याकाळची केलेली. म्हणजे आम्ही किती 12वीत असतानाची महाशिवरात्र, त्यावेळेस काय झालं होतं, हा बरोबर त्याच वेळेस सुधीरने आम्हाला कॅफेमध्ये पकडलेलं म्हणजे आम्ही महाशिवरात्र होते आणि मी रोहितला ना फर्स्ट टाइम डब्बा नेलेला करून, म्हणजे नाही त्याच्या अगोदर दिलेला मी एकदा, आपण महाशिवरात्रीचा उपवास म्हटलं आपण दोघांनी सोबत सोडायचा म्हणून काय केलेलं नाही का, माझी मम्मी गेलेली मामाच्या गावाला, काहीतरी काम होतं मम्मीचं आणि मला स्वयंपाक करायचा होता, म्हणजे मम्मी मला त्या दिवशी सुट्टी घे म्हटलेली, पण आम्हाला एकत्र उपवास सोडायचा होता. मग काय केलं, रताळ आणून ठेवलेलीच होती घरामध्ये, मग घाऱ्या बनवायच्या होत्या आणि मटकीची उसळ. मग मी ना 4 वाजता उठले, कारण मला 6ला तर घरातून बाहेर पडायचं होतं, बस हे असते 6:15 मला. मग त्यामुळं काय उठले, आंघोळीच्या अगोदर बटाटा ती उकडायला वगैरे टाकलं आणि मग आंघोळ वगैरे केली सगळं आणि केले मग रताळ घाऱ्या केल्या. घाऱ्या कोणा कोणाला माहिती आहेत, मी उद्या करणार आहे, म्हणजे आता ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसल, पण उद्या करणार आहे. तर घाऱ्या आणि मटकीची उसळ असं मी घेऊन गेलेली. मग आम्ही कॅफेमध्ये भेटलो आणि मग तिथंच आम्ही ना उपवास सोडलेला. त्यावेळेस रोहितने फर्स्ट टाइम घाऱ्या खाल्ल्या होत्या, त्याला माहीत नव्हत्या घाऱ्या कसल्या असतात. मग मी चारलेलं, मी माझ्या हाताने उपवास सोडलेला त्याचा. असं होतं तो की नंतरची पण ज्यावेळेस FYला होते ना त्यावेळेस मी घरीच होते, कारण कॉलेज वगैरे नव्हतं चालू. आणि मग त्यावेळेस काय झालंय, आणि त्या दुसरा उपवास कसा सोडलेला, कॉलवरती नाही का, असा फोन चालू होता आणि तसं सोडलेला. मग त्यानंतर नाही कधी तसं, त्यानंतर तसलं नखरं नाहीत कधी केलं, कारण ते पानसटगिरी वाटायला लागली ना आता तर लय. आणि ह्या महाशिवरात्रीला तर आमचं शेट आमच्याशी बोलत नाहीत.
तर फ्रेंड्स, मी माझं आवरलेलं आहे आणि इथं परफ्यूम मारल्यामुळे तर डाग दिसतोय आता तसाच. तर माझं असं ऑक्साईड कलरचं मंगळसूत्र घालायचं होतं लॉंग, पण परत म्हटलं नको, हेच घालावं छोटंसं, असं जास्त पण नको तामझाम करायला म्हणून. अशा आता ही लिपस्टिक मला जास्त सवय नाही आहे लिपस्टिकची, नॉर्मल लावली आहे. नॉर्मल नाही जास्त झाले त्यामुळं मला असं वाटते ऑड, पण ठीक आहे, सूट होते होते. थोडीशी मला घ्यायची आता दुसरी शेड एक घेईल लवकरच, पैसे येतील तेव्हा. मी काढलेली कधी आठवडा झाला असेल, मला ऋतूतच होतं एक तर झोपेतच, मी झोपेतच उठून काढलेली. टाईट झाली की काय काय माहिती, मग आता परत घालतीये कारण मला जोडवी खूप आवडतात घालायला. तर फ्रेंड्स, मी ह्या बांगड्या घातलेत, बट असं वाटतंय नकोत घालायला, कारण मला साडी घातली की बांगड्या आवडतात घालायलाच. एकतर आपण कधीतरी साडी घालतो मग व्यवस्थित पाहिजे सगळं. असं ठेवू का नको ठेवू हा प्रश्न पडलाय. असं वाटतं ठेवाव्यात, परत वाटते नको, लय ते तामझाम वाटेल. एका हातात घातल्या हे असं असं सरका बरका दोन्हीकडं घालते. तर फ्रेंड्स, आत्ता मी कामावरती चाललेली आहे नटून थटून. मला एक रील बनवायची होती पण ती काही बनली नाही, आता वेळ झालाय त्यामुळं रील बनवायची मी कॅन्सल केली. तर फ्रेंड्स, आत्ता संध्याकाळचे 5:45 झालेत आणि आम्ही दर्शन घेण्यासाठी चाललोय. आमचा पूर्ण स्टाफ चाललाय दर्शन. हां, तर आम्ही मला आयब्रोज करायच्या होत्या पण ते आता राहिलेले आहेत, तरी चला.
तर म्हणजे कुठं? तर म्हणजे कुठं? आता अंदाज लाव किती गर्दी असेल.
भरपूर गर्दी आहे. तुला पण यायचं नाही ना का? तू आली तर चालेल. तर फ्रेंड्स, आता मी आलोय धायरेश्वरमध्ये, पण गर्दी भरपूर आहे इथं. तर बघूया आता, चला दर्शन भेटते की नाही, नाहीतर आम्ही आपलं बाहेरूनच दर्शन करून लगेच माघारी जाणार आहे.
विनाकारण
तर फ्रेंड्स, आमचं दर्शन झालेलं आहे सध्या आणि आम्ही मंदिराच्याच परिसरामध्ये आहे. भरपूर अशी गर्दी आहे, भरपूर.